लिळाचरित्र लीळा क्रमांक एकशे दहा. दायंबा असुखवचन निषेध. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना नागार्जुनी अवस्थान होते. सर्वज्ञ केदाराच्या देऊळाकडे विहरणास गेले. पटिशाळेत आसन झाले. तेव्हा तेथे कमळ भैरव नामवाचे एक जोगिणी होती. ती आपुल्या गुफेच्या दारात बसली होती. ती सर्वज्ञांना पाहून अनुकरेचिना. त्यावेळी तिची शिक्षिणी तिला वाटीत तूप, केळी, साखर असे जेऊ घातलं होती. तेव्हा ती म्हणाली, आरे हान घेरे झाले असे रे बा, म्हणून ऐसे ऐसे परते तोंड फिरवीत होती. ते पाहून दायंबा म्हणाले, असोदे असोदे, परते मरेल मग आपैस्याची खाईल. तेव्हा तिने दायंबाकडे रोहमकवनी पाहिले. तेव्हा दायंबा म्हणाले, रोहमकवनी पाहते असा काय मी तुमचे वाढिले असे ते हिरवनी खाताये. यावरी सर्वज्ञ म्हणाले, ऐसेन म्हणिजे की गा भोज्या प्राण्यांसी असुख होय. हे ऐकून दायंबा म्हणाले, जी जी, केळी तूप साखर खाता असुख नव्हे, आणि माझ्या शब्दाचे का असुख होय, मी काय तिचे खात होतो. हे ऐकून सर्वज्ञ हास्य केले.